गजब है तेरी माया, सबसे बडा है तेरा नाम भोलेनाथ. भगवान शिवजी त्या ठिकाणी आले आणि विनंती करता, आई मला संपत्ती नको, मला धन नको, मला दौलत नको, मला जर तुला द्यायचं असेल तर माझ्या अंतःकरणामध्ये कन्हैयाच्या दर्शनाची काय लालसा आहे. यशोदा मैया भगवान परमात्म्याला द्यायला तयार होत नाही महाराज. आणि भगवान शिवजी सुद्धा हट्टाला पेटले. भगवान शिवजी म्हटले, आई जोपर्यंत तू तुझ्या लालाचं दर्शन करून देणार नाही तोपर्यंत मी तुझ्या अंगणातून हलणार नाही. आणि त्या ठिकाणी अंगणामध्ये भगवान शिवजी उभे आणि डोळे बंद केले आणि कन्हैयाचं ध्यान सुरू आहे. आणि भगवान कन्हैयाशी भगवान महादेव संवाद साधतात की कन्हैया, अरे बाबा तुझ्या दर्शनाकरता मी फार लांबून आलो, हा कैलासावरून आलो, तुझ्या दर्शनाची इच्छा अंतःकरणामध्ये तुला भेटण्याकरता आलो आणि तुझेही मात्र मला काय तुझं दर्शन होऊ देत नाही. भगवान शिव कन्हैयाशी संवाद साधताय, डोळे बंद केलेले आणि होठ हलायला लागले. याचा परिणाम असा झाला की भगवान कृष्ण कन्हैया पाळण्यामध्ये काय रडायला लागले, जोर जोरात रडायला लागले. यशोदा माईया म्हटली, आतापर्यंत हा झोपला होता परंतु अचानक काय रडायला लागला, काय झालं? जवळ घेतला तरी हा काही शांत बसत नाही. उगा करण्याचे अनेक प्रयत्न केले, शांत करण्याचे काय केले अनेक प्रयत्न केले, परंतु हा बाबा काही शांत होत नाही. यशोदा मातेची एक दासी होती, ती म्हटली, आई बघा तुम्ही या संन्याशाला काय या संन्याशाजवळ आपल्या लालाला दिलं नाही आणि तो संन्याशी बघा कसे ओठ हलवतोय आणि त्या संन्याशाने आपल्या लालावरती काहीतरी काळी जादू केली, संन्याशाने काला जादू केला आणि म्हणून कन्हैया रडायला लागला. तुम्हाला असं वाटत असेल की कन्हैया शांत झाला पाहिजे म्हणून तुम्ही काय द्या कन्हैयाला त्या संन्याशाजवळ द्या, कन्हैया रडताय. आणि मग यशोदा मातेला असं वाटलं आता हा बाबा काही उगा राहत नाही, म्हणून यशोदा मातेने कन्हैयाला भगवान शंकरांच्या हातात दिलं. भगवान शंकरांजवळ कन्हैयाला दिल्याबरोबर त्या ठिकाणी चमत्कार असा झाला महाराज, कन्हैया कन्हैयाचं रडणं थांबलं, कन्हैया हसायला लागले.
रडणारे कन्हैया हसायला लागले आणि भगवान शिवजी रडायला लागले. ती दासी म्हटली, बघा आई, साधूचा गुण आला, आता कन्हैया हसताय आणि भगवान शिवजी रडताय. याच्या पाठीमागचा भाव असा, भगवान कन्हैया हसताय, महादेवजी तुम्ही राम अवतारामध्ये सुद्धा माझ्या दर्शनाकरता आले होते, त्यावेळेला सुद्धा तुम्ही संधी हुकवली नाही आणि आज सुद्धा तुम्ही संधीचं काय केलं, सोनं केलं. आज सुद्धा तुम्ही दर्शनाकरता या ठिकाणी आले आणि म्हणून कन्हैया हसताय आणि भगवान शिवजी रडताय. कन्हैया राम अवतारामध्ये सुद्धा प्रभू तुम्ही माझी इच्छा काय केली, पूर्ण केली आणि आज या कृष्ण अवतारामध्ये सुद्धा तुम्ही काय, तुमचं हे मनमोहक मनाला चित्ताला आल्हाद निर्माण करणार असं सुंदर असं स्वरूप तुम्ही मला याही वेळेला काय दाखवलं. त्या ठिकाणी देव आणि भक्ताचा काय सूर्य संवाद सूर्य. शेवटी महादेवांनी कन्हैयाचं दर्शन घेतलं आणि महादेवजी आपल्या कैलास धामाला निघून गेले. पुढे कंसाने भगवान कृष्ण परमात्म्याला मारण्याकरता अनेक त्या ठिकाणी राक्षस पाठवले. काग बग रिटा मारले बालपणी, अवघी दैत्य खाणी बुडविली. अनेक राक्षस पाठवले शकटासुराला. त्या शकटासुराचा सुद्धा भगवान परमात्म्याने काय केला, नायनाट केला. पुढे तृणाव्रत आला, तृणाव्रत, त्या तृणाव्रताचा सुद्धा भगवान परमात्मा ठुमुक ठुमुक काय भगवान परमात्मा चालायला लागले. भगवान परमात्मा चालायला लागले. गवळणी यायच्या भगवान परमात्म्याला आपल्या घरी घेऊन जायच्या. कारण प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याजवळ काय लहान मुलाने यावं, परंतु लहान मुलगा आपल्याजवळ येत नाही. आपल्याला असं वाटतं ना की लहान मुल लहान बाळ आपल्याजवळ आलं पाहिजे, पण ते सुद्धा हुशार असतं, हा ते सुद्धा सर्वांकडे जात नाही. भगवान परमात्मा रांगायला लागले, चालायला लागले. गवळणींना असं वाटलं, असं वाटायचं की कन्हैया आपल्याकडे आले पाहिजे, परंतु हा बाबा त्यांच्याजवळ जात नाही. मग गवळणी बळजबरीने उचलायच्या आणि घरी घेऊन जायच्या. घरी नेल्यानंतर हा भगवान परमात्मा कन्हैया ठिकाणी त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन मिनिटं राहायचे आणि लगेच रडायला लागायचे. मग गवळणी म्हणायच्या, कन्हैया अरे रडू नको, लोणी घे, दही घे, तूप घे, दूध घे, तुला जे काही आवडत असेल ते घे, जे तुला पटेल ते. बघा, गवळणी म्हणता कन्हैया दही घे, तूप घे, लोणी घे. गवळणी काय दही दूध तूप लोणी भगवंताला देऊ लागले. भगवान परमात्म्याला दह्याची दुधाची लोण्याची काय सवय लावली कोणी? गवळणींनी लावली. आणि बघा लोक फक्त सवय लावण्याकरता आहे, लोक सवय लावून देता, घ्या ना थोडी चहा, थोडी घ्या, थोडी जास्त नाही. एकदा का हा घ्यायला लागला की मग ते देणारे सुद्धा काय होता, बंद होता. मग हा एकदा सवय लागल्यानंतर सवय लागते, मग हा काही करायला तयार होतो. तसं गवळणींनी भगवान परमात्म्याला सवय लावली दही दूध तूप लोण्याची. गवळणी आता दही दूध तूप लोणी देत नाही, मग हा बाबा काय करायला लागला, चोऱ्या करायला लागला. बरं, भगवान परमात्मा आपलं घर सोडायचे आणि इतरांच्या घरी काय करायचे, चोऱ्या करायचे. घर पाहुणी एकांताचे, आणि त्या ठिकाणी भगवान परमात्मा चोऱ्या करू लागले, खोड्या करू लागले. गवळणी वैतागल्या आणि गवळणी भगवान परमात्म्याचं गारहाणं सांगण्याकरता यशोदे मातेकडे येऊ लागल्या. गवळणी म्हटले, यशोदे तुझ्या मुलाला काही आवर, आवरी आवरी आपुला काना, नाशियले आमुच्या सुना. तुझ्या मुलाला काहीतरी सांग, नाहीतर आम्ही गोकुळामध्ये राहत नाही. शेवटी भगवान परमात्म्याला, शेवटी कन्हैयाला यशोदा माता म्हटली, कन्हैया अरे बाबा खोड्या करणं काय कर, बंद कर. तू जर खोड्या अशाच खोड्या करत राहशील तर या गवळणी गोकुळामध्ये राहणार नाही. म्हणून यशोदेच्या सांगण्यावरून भगवान परमात्म्याने खोड्या बंद केल्या. यशोदे मातेला असं वाटलं आपला कन्हैया फार खोड्या करतो, म्हणून यशोदे मातेने काय केलं, भगवान गणेशांना नवस केला. गणपती बाप्पाला काय केला, नवस केला. संकष्ट चतुर्थी धरली. आज काय चतुर्थी ना, गणपती बाप्पाला नवस केला आणि गणपतीचा मान ठेवावा म्हणून भगवान परमात्म्याने एक मासे देवे खोडी नाही केली. आणि प्रचिती तो आली यशोदेशी. एक महिनाभर गणपतीचा बाप्पाचा मान ठेवण्याकरता देवानं भगवंतानं खोड्या बंद केल्या. यशोदेला असं वाटलं माझ्या कन्हैयाला काय आला, गणपती बाप्पाचा गुण आला, माझा कन्हैया सुधारला. हा आता हा खोड्या काय करत नाही, खोड्या बंद केल्या. म्हणून यशोदे मातेने गणपती बाप्पाचा नवस म्हणून पुरणाचे काय केले, मोदक केले, सुंदर असे मोदक केले. आणि त्या मोदकांचं ताट घेऊन गणपती बाप्पांजवळ आली. आता पूर्वीचे घर लांबलचक होते. शेवटच्या घरामध्ये तिसऱ्या चौथ्या रूम मध्ये यशोदेचं काय होतं, देवघर होतं. आणि पूर्वी काही लाईट नव्हती, अंधार, त्या खोलीमध्ये अंधार होता. गणपती बाप्पाला नवस करण्याकरता भगवान कन्हैयाला कडेवरती घेतलं आणि गणपती बाप्पा जवळ आले. कन्हैयाला खाली ठेवलं आणि नैवेद्याचं ताट भगवान गणेशांच्या समोर ठेवलं. परंतु पाण्याचा गल्लास काय विसरलं आचमन करण्याकरता, पाणी फिरवण्याकरता पाणी लागत होतं ना. लक्षात आलं की पाणी विसरली. यशोदा माता म्हटली, कन्हैया मी पाण्याचा काय घेऊन येते, तांबे घेऊन येते, तू दोन मिनिट या ठिकाणी काय बस. या नैवेद्याला खाण्याकरता काही मांजर येईल, त्याला काय हाकल दो. भगवान परमात्मा म्हटले, आई लवकर ये बरं, हा आधीच माझा काय जीव घाबरतो आणि या घरात काय अंधार आहे. यशोदा माता म्हटली, मी आता जाते ना आता येते. यशोदा माता गेली आणि मग या बापाना या कन्हैयाने आपल्या बाह्यामागे सारल्या आणि गणपती बापाला सांगितलं, गणपती गणपती बाप्पा थरथर कापू लागले. म्हटले, बोला देवा काय म्हणणं आहे? का रे मोदक पाहिजे का तुला? भगवान परमात्मा म्हटले, मोदक पाहिजे का? किती पाहिजे? एकवीस. किती? एकावन्न. गणपती बाप्पा म्हटले, नाही देवा, तुम्हाला खायचे असतील तर तुम्ही खा. आणि गणपती बाप्पा थरथर कापू लागले. मग भगवान परमात्म्याने काय केलं, सर्व मोदक खाऊन टाकले, गिळून टाकले. मोदक खाल्ले आणि गणपतीला ताकद देत आहे, ताकीद देत आहे, गणपती माझ्या आईला सांगशील का? गणपती बाप्पा म्हटले, अजिबात सांगणार नाही, सांगणार. हा गणपती बाप्पा थरथर कापताय. आता गणपतीला याने काय कन्हैयाने सांगितलं की माझ्या आईला अजिबात सांगायचं नाही. परंतु देवाला असं वाटलं, हा आता नाही म्हणतो, नाही आल्यानंतर तर याने पार्टी बदलवली तर काही खरं नाही. मग भगवान परमात्म्याने कन्हैयाने गणपती बाप्पाला उचलला आणि तसा तसा काय गिळंकृत केला. गणपती सुद्धा पोटात. आणि तेवढ्यात यशोदा आली. यशोदा आल्याबरोबर हा बाबा एका अंधार कोपऱ्यामध्ये जाऊन काय रडत बसला. यशोदा आली, कन्हैया कन्हैया मोदक कुठे गेले? हा कन्हैया कुठे गेला? कन्हैया दिसत नाही, मोदक दिसत नाही. आणि मोदकावाला गणपती सुद्धा देव्हाऱ्यात दिसत.
यशोदा माता म्हटली, कन्हैया अरे मोदक काय झाले, गणपती कुठे गेला? कन्हैया म्हटले, आई तू गेल्यानंतर एक मोठा बाप्पा आला, मोठ्या पोटाचा बाप्पा आला, उंदरावरती स्वार होऊन आला, त्याने मोदकही खाल्ले आणि देवाऱ्यातला गणपती सुद्धा गिळून घेतला, निघून गेला. यशोदे मातेला भगवान परमात्म्याच्या या खोडीचा काय आला? हसू आला. यशोदा माता देवाला विचारते, तू गोरांचा देवाशीच पुष्य देव काय झाला? आणि हसे आले बोला यशोदेच्या. भगवान परमात्म्याने सुंदर अशी त्या ठिकाणी काय केली महाराज? लीला केली. भगवान परमात्मा अनेक खोड्या करताय.